नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून सिनेविश्वातून अनेक निखळत्या ताऱ्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मानेचा मसाज घेताना दुखापत झाल्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहे ते कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री तसेच गायिका छायदा हिचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार छायदाने काही दिवसांपूर्वी बॉडी मसाज घेताना मानेचा मसाज घेतल्यानंतर तिची मान दुखत होती. हीच दुखापत पुढे वाढत जाऊन तिचा मृत्यू झाला आहे. नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत तिचा 50%हून अधिक शरीर पॅरालाइज झालं होतं. मसाजनंतर छायदाच्या शरीरावर जागोजागी सूज आली होती व दिवसेंदिवस तिची प्रकृती खालावत गेली. अखेर तिची ती झुंज अपयशी ठरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे छायदा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.